शाळा क्रमांक सातमध्ये योगेंद्र थोरात यांच्याकडून विद्यार्थ्यांना गणवेश वाटप समित कदम यांची उपस्थिती सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका शाळा क्रमांक सात येथे आज बालवाडी ते चौथी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले या उपक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या वतीने करण्यात आले होते विशेष म्हणजे महानगरपालिका गणवेश उपलब्ध करून देते मात्र त्यांचा दर्जा आणि माप विद्यार्थ्यांना अनुकूल नसल्याने योगेंद्र थोरात गेली काही वर्ष स्वखर्चाने विद्यार्थ्यांना दर्जेदार ट्रॅकसूट सूट व गणवेश देत आहेत इंग्लिश मिडियम शाळाप्रमाणे चांगला अनुभव मिळावा आत्मविश्वास वाढावा यासाठी थोरात यांचा हा प्रयत्न असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले गणवेश वाटपाचा कार्यक्रम जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या हस्ते पार पडला यावेळी पालक आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला समित कदम यांनी शाळेला लागणाऱ्या कोणत्याही सुविधांसाठी मदत करण्याचे आश्वासन दिले आणि एक चांगली वृत्ती आमच्या सर्व सहकारांना दिली नक्कीच मी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो तसच एक शाळा चांगली काम चालू आहे त्याचबरोबर चा मी आता महादेवांना इथनं काय प्रतिनिधित्व करायचे या सगळ्यांचे त्यांच्या जवाळ्याच्या या प्रभागाशी संबंध आहे तर नक्कीच मी जिल्हा नियोजन सदस्य असलो तिजोरीच्या सगळ्या सगळे महादेव अण्णांकडे त्यावेळेस तुमच्या सगळ्यांचा अधिकार आहे की अण्णांकडे बघून मागं लागून शाळेसाठी काय लागणार आहे तुमची कामं पूर्ण करून घ्यायची त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना येणाऱ्या काळामध्ये आणखी सोयीसुविधा आणि तुम्हाला लागणाऱ्या गोष्टी मिळतील त्याचबरोबर मी आदरणीय राज्यांची मुख्यमंत्र्यांशी विनंती करून सीआरमधनं काही आणखी कामं आपल्या शाळेसाठी करता येतील सतत नक्कीच करू एवढं सांगली नाशिकची शाळा एक नंबर आहे सांगेची दोन नंबर आहे लवकरच सांगेरी ही शाळा एक नंबर सात्यात त्यास पाठी आणि तुमचं कौतुक वाटलं की आज महापालिकेवर प्रशासक असताना नगरसेवकचा कार्यकाळ कार पूर्ण असताना तुम्हाला काय पडलेलं नाही कार मात्र तुम्ही सातत्यानं ही शाळा हा प्रभाग हा आपला आहे आपण काय कायचं देणं आहे हे कायम जाणीव ठेवून तुम्ही काम करताय त्याबाबत मला तुमचं मनापासून अभिनंदन करावं वाटतं येणाऱ्या काळात तुमच्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो तुमच्या सगळ्यांशी खूप बोलायचं आहे पण आज मला तुमचा एक नियोजित कार्यक्रम खूप गडबडीचे आहे मी तो सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि येणारं शैक्षणिक वर्ष तुम्हाला सगळ्यांना चांगलं जावं आरोग्यदायक जावं योगेंद्र थोरात यांनी यावेळी सांगितले की लवकरच विद्यार्थ्यांसाठी सितार वादनाचे वर्ग सुरू केले जाणार असून मंजूर झालेला जलतरण तलाव लवकरच सुरू होणार आहे तसेच प्रभागातील शाळा क्रमांक तेरा आणि वीस मध्येही विद्यार्थ्यांना वही दप्तर आणि शालेय साहित्य देण्यात आले आहे थोरात यांनी विरोधकांवर टीका करताना चांगली पिढी घडवणे हे माझे काम आहे तर काही जण पिढी नष्ट करण्याच्या मार्गावर आहेत असे वक्तव्य केले कार्यक्रमाला माजी नगरसेवक व ज्येष्ठ नेते महादेवांना कुरणे माजी नगरसेविका स्वाती पारधी शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी प्रकाश खेडकर मंदार कारंडे संदीप सातपुते ज्येष्ठ पत्रकार के के जाधव हो, वाहतूक सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे मुख्याध्यापक शहाजान तांबोळी शिक्षक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते शाळा क्रमांक सात ही दोन हजार बावीस मध्ये सुरू झाली असून अल्पावधीत आदर्श शाळा म्हणून नावलौकिक मिळवला आहे शाळा नंबर सात मिडियमची मुलं गणवेश घालून जातात त्याचप्रमाणे आपल्या शाळेतर्फे दरवर्षी गणवेश आणि ट्रॅक सूट दिले जातात आज जवळजवळ चारशे पाच मुलांना ट्रॅक्सूट आणि गणवेश वाटप करण्यात आलेला आहे सगळ्या रनवेशचा खर्च कर्था आम्हीच करत असतो महापालिका कोणत्याही प्रकारे देत नाही आणि महापालिका जे ड्रेस देते ते मुलांचे मापाचे नसतात मुलांना त्याच्यात आपला कॉन्फिडन्स कमी होतो कारण न्यू इंग्लिश स्कूलची मुलं जेव्हा ती मुलं बघतात की त्यांची हायफाय कपडे हायफाय ट्रॅक सूट शूज बसेस तेव्हा मुलांचा कुठं इगो हे होऊ नये म्हणून आम्ही गेली तीन वर्ष मुलांना कपडेही देतो आहे चांगलं शिक्षणही देतो आहे आणि विविध प्रकारचं शिक्षण असते की याच्यात पाडे असतील या शंभरपर्यंत दोन हातानं देणं असं आता मुलांना एक चांगलं ग्राउंड आहे मागं टर्थ कोर्ट मंजूर झाला आहे मुलांना लवकरच सितार वादनाचे क्लासेस पण चालू होत आहेत आणि एक जलतरण तलाव म्हणजे स्विमिंग टँक तोही मुलांना या ऑक्टोंबर एंडपर्यंत मंजूर होईल आणि फक्त शाळा नंबर सातच नाही तेराच्या मुलांना ड्रेसेस आणि वया आणि आपण दप्तरं दिलेले आहेत शाळा नंबर वीसच्या मुलांना कपडे आणि हे दिलेलं आहे की मुलांचा कॉन्फिडन्स वाढ पिढी घडवली पाहिजे काही जण पिढी खतम करायची न जात आहेत कॅसिनो जुगारा डॅस्टी अशा प्रकारच्या व्यवस्था आज मी मिरज पोलिसांचा आभार मानेन की बरेच मोठ्या प्रमाणात नशाखोरी केली बंद करत आहे तर माझं सर्व नगरसेवकांना सामाजिक कार्यकर्त्यांना हे आव्हान असतं की आपण एक तर महिलांचा सन्मान केला पाहिजे आणि नवीन पिढीमध्ये आपण जागरूकता निर्माण केली पाहिजे आणि लहान लेकरं जे आपल्या परिसरात आहेत गोरगरिबांची ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मताप्रमाणे आदेशाप्रमाणे त्यांना एक चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न केला पाहिजे नगरपालिकांच्या शाळेला ते आम्ही करतो आहे आणि याचा आम्हाला पूर्ण सांगतो